हां, नमस्कार माऊली. श्री गुरुचरित्र हा पवित्र असा ग्रंथ आहे की ज्याच्या फक्त वाचनानं किंवा पारायणानं आपली दुःख बरीचशी दूर होतात. खरं आपण वाचण्याचा किंवा पारायण करण्याचा दृष्टिकोन कसा आहे, तर त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आपण जर गुरुचरित्र फक्त आपली संसारिक दुःख दूर व्हावीत किंवा संसारिक यातना किंवा संसारिक गोष्टी प्राप्तीसाठी करत असलो तर हे फार चुकीचं आहे. खरं आपण त्यातनं ज्ञान घेण्याच्या दृष्टीनं जर कुठलं पारायण केलं किंवा रेग्युलर वाचत गेलो तरच आपली उन्नती होऊ शकते किंवा गुरुचरित्र आपल्याला समजू शकतं असं आहे. तर गुरुचरित्र समजून घ्यायच्या आधी तर आपण दत्त महाराजांना आपण समजून घेतलं पाहिजे असं आहे. तर कसं आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ हे नरसिंह सरस्वतींचं चरित्र नसून तर नरसिंह सरस्वतींनी दिलेला हा ज्ञानमार्ग आहे. आणि नरसिंह सरस्वतींनी जी शिष्यांना शिकवण दिलेली होती तर तीच शिकवण वंश परंपरागत जी एका पिढीतून दुसऱ्या पिढीत आली, दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीत आली, तिसऱ्या पिढीतून चौथ्या पिढीत आली, चौथ्यातनं पाचव्या पिढीत आली, तर ती शिकवण ग्रंथस्वरूपात लिहिली गेली, त्याला गुरुचरित्र म्हणतात असं आहे. आणि नरसिंह सरस्वतींचं ते पूर्ण चरित्र आहे हे साफ चुकीचं आहे. पहिल्यांदा हे आपण समजून घेऊया आणि.